का कोमल, चाल ना आपण जाऊ ना पार्लरमध्ये.
हं. का बरं, काय करायचं तुम्हाला?
आता मला लग्नाला जायचं आहे, तर हे हातावरचे हे हातावरचे बघ ना केस किती वाढले की आपण हे करून येऊ एकदा.
हं. काढायचे का?
हां.
त्यासाठी पार्लरमध्ये कशाला जायचं?
मग
ते लय लांब आहे.
चाल पटकन जाऊन पटकन चालू येऊ.
थांबा, माझ्याकडे एक उपाय आहे त्याच्यावर.
काय सांग बरं.
पा,
हे काय?
हेअर रिमूव्हर क्रीम
कशी वापरायची?
पा, घरच्या घरी. मी तुम्हाला सांगते मी. तर कॉम्बो पॅक आहे बा, दोन दोन घेतले आणि त्यासोबत हे पण आहे.
सांग बरं. मग याचा काही त्रास गिरास होत नाही का?
नाही नाही, त्रास नाही, काय नाही, काय नाही.
नाही का?
वास पण नाही येत घाण आणि काय नाही, आणि स्किन पण काही नाही पडत तुमची.
हं. हो का?
हम्म, आणि जळत पण नाही त्यात.
कशी वापरायची मग सांग बरं मला हे तू, आणि याचा काय काय फायदा आहे?
सांगते ना मग तुम्हाला मी. हम्म. वा. हम्म. हा. हो.
हं. आणि मी लावते, तू हे कर. किती टाईम लाग? पाच मिनटात निघतं का लगे?
हम्म.
हाव, तू काही सांगती, फक्त पाच मिनिटात?
हम्म. पाहत मग, पाहत मग आता लावल्यावर सांगा मग.
बरं बघू आता.
हम्म.
बरं बरं पाहू आता तू काय म्हणते तर.
हम्म.
हं. पण निघले पाहिजे बिचारे.
निघन ना, थांबा ना पाच मिनटं.
पाच मिनिट थांबा पडतं का?
मग पार्लरमध्ये एक घंटा गेला असता.
हा बिचारे, ते बी आहे.
मग
आता किती वेळ ठेवायचं हे?
पाच मिनटं.
पाच मिनटं. आता पाच मिनटं वाट पाहू का मग?
हम्म, थांबा. हम्म.
वासले मस्त यायला याचा आणि मस्त थंड थंड लागायला लागलं, असं मस्त म्हणजे हे व्हायला लागलं.
मग वास मस्त आहे ना त्यासाठी. हम्म.
आता पाहू पाच मिनिटांनी बाई आता, आहे की नाही?
पान पान मग तुम्ही आता.
झालं.
हम्म.
आता इकडे विचार लागलं तर केला वाळवते, आहे की नाही?
हो,
आणि पाच मिनिटानं भेटूया.
पहा मग रिझल्ट त्याचा.
पाहू आता, थांब जरा.
हम्म. हम्म.
झाले का बाई पाच मिनटं आता?
झालं ना?
बघ बाई मग आता. हो, निघायला लागले बिचारे इथं.
मग
मस्त काम आहे बिचारे तुला तर. काय मस्त दिमाग आहे बाई तुला.
मग
मग पार्लरवर जायचं काम नाही, घरच्या घरीच होतं येतं.
मग मग
बरं झालं सांगितलं बिचारे मला तू ना.
एक घंटा जाऊस तर मग पाच मिनिटात काम नाही का मग?
हा बिचारे,
हम्म.
आराम आराम. सोपी पद्धती बिचारे, घरच्या घरी आणि एकटी बी करू शकते मी.
मग आणि तुमच्या खेडेगावात पार्लर पण नाही.
हा हो बिचारे, मला आम्हाला जाणं असं आम्हाला कुऱ्यालाच जाणं पडतं.
मग मग
त्याच्यापेक्षा बरं आहे बिचारे, सोपं काम येतं.
मग घरच्या घरी ना.
मस्त काम बिचारे.
<laughs>
झटकीपट हे की नाही?
टेन्शन नाही.
मग आम्हाला जायला का यालाच जाणं पडतं बिचारे कोरियाला गेलं पार्लरमध्ये की.
हम्म. हम्म.
त्यापेक्षा घरच्या घरी मस्त सांगितलं तुला, फक्त मला याचं नाव सांगतो तू काय तर मी घरी गेले की मग मोबाईलवरून ऑर्डर करून घेणे की नाही.
हम्म. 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 हम्म.
काम पडले की लगेच टेन्शन राहत नाही मग.
हो.
आणि कुठं जाणं असलं की लय विचार करणं पडतो ना.
मग चांगलं तर दिसलं पाहिजे मग लग्न कार्यात.
मग ते असं ना, हां बरोबर आहे ना. आता याला धुवून घेऊ का की पुसून घ्यायचं?
पुसून घ्यायचं ओल्या कपड्याने, टावल.
पुसून घ्यायचं का? हां, सोपं काम आहे बिचारे. झालं. आता ओल्या कपडा पुसून घेते आहे की नाही?
हम्म. हम्म.
बघा कसे काय आहे, बरेच निघले वा.
मग जलन पण नाही झाली तुम्हाला, काय नाही झालं, वास पण नाही आला व्हिडिओ नंतर.
हां, तुम्हाला काय आशार झालं, काय करशील?
टाकून दिलं. बाबा मस्त निघलं.
किती मस्त झालं बिचारे. हे बघ बरं, त्या हातावरती केस वाटतं विचार बा किती चेक वाटायला लागलं.
मग पाव मग मग वा मला घरच्या घरी.
मस्त सांगितलं विचार तुला मला. सोपी पद्धत आहे, घरच्या घरी टेन्शन नाही पार्लरमध्ये जायचं. हा, मस्त क्रीम आहे बिचारी. आता ही कोणची क्रीम आहे आता? ही नाव सांग बरं हिचं काय तर.
काय पाई nude anti tanning hair remover cream.
हो का? मग ही नुसतं बायकाला चालती का पुरुषांना बी चालती?
दोन्ही पुरुषाला पण आणि स्त्रीला पण.
दोन्ही चालती का? बरं आहे ना मग.
जर ही क्रीम तुम्हाला पाहिजे नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही मागवू शकता.